राज्यस्तरीय ऑफलाइन सामान्य ज्ञान स्पर्धा 18 मे रोजी अड्याळ आणि पहेला येथे आयोजित करण्यात आली आहे. प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस आणि दैनिक माझा मराठवाडाचे विदर्भ विभागीय संपादक पत्रकार संजीव भांबोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेली राज्यस्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा दिनांक 18 मे 2025 रोजी रविवारला सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी सनराईज कॉम्प्युटर पहेलाचे संचालक विलास बांडेबुच्चे यांच्याकडे नावाची नोंदणी केली, त्या विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षा पहेला येथील जिल्हा परिषद शाळेत ग्रामपंचायतच्या बाजूला लागून असलेल्या शाळेत घेण्यात येईल. त्याचप्रमाणे अड्याळ येथील OSS कॉम्प्युटरचे संचालक संजय वंजारी यांच्याकडे ज्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे, त्यांची परीक्षा हरडे complex, police camp bus stop, main road, Adyal येथे घेण्यात येईल. करिता सर्व विद्यार्थ्यांनी दिलेल्या केंद्रावर ठराविक वेळेवर ठीक 7 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान परीक्षा केंद्रावर पोहोचावे, असे आवाहन आयोजक आणि संयोजक यांनी केलेले आहे.